congress नेते Rahul Gandhi पाच सप्टेंबरला Sangli दौऱ्यावर येणार आहेत. काँग्रेसचे दिवंगत नेते पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण Rahul Gandhi ंच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती आमदार विश्वजित कदम यांनी दिली. congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत अण्णा रेड्डी यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी कडेगावमध्ये मोठी सभा देखील पार पडणार असल्याचं विश्वजित कदम यांनी म्हटलंय.
भारती विद्यापीठाचे संस्थापक, भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाचे संस्थापक कुलपती आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या पुतळा आणि स्मारक जे डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात उभं केलेलं आहे, अशा पुतळ्याचा आणि स्मारकाचा लोकार्पण सोहळा हा पाच सप्टेंबर रोजी देशाचे ज्येष्ठ नेते, आमच्या सर्वांचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते, congress पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधींच्या हस्ते शुभ हस्ते होणार आहे.
Zee चोवीस तास.